एकादशीला पंढरपूरात गेलेला एक वारकरी, त्याने चंद्रभागात असं काय बघितलं की ज्यामुळे तो कधीच पंढरपूरला जाणार नाही. चंद्रभागेत सुरू होता नको तो प्रकार, हे पाहून त्याची तळपायची आग मस्तकाला गेली. त्याने व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ अक्षरशः लाखो लोकांनी पाहिलाय. आता चंद्रभागात फक्त हेच पाहायचं राहिलं होतं. असा एक धक्कादायक प्रकार चंद्रभागेच्या पात्रात घडला, आषाढी एकादशीला घडला, ज्यामुळे आता वारी बंद होणार, पंढरपुरात कोणीच येणार नाही. पंढरपुरात चंद्रभागेला आई मानलं जातं, जिच्यात आंघोळ करून सगळी पापं धुतली जातात. पण तिथेच होता नको ते प्रकार. असा धक्कादायक प्रकार ज्याचा व्हिडिओ या वारकऱ्यांनी काढला, जो प्रचंड व्हायरल झालाय. आता ज्यामुळे जी वारी बंद होणार, पंढरपुरात कोणीच येणार नाही. एक दिवस पंढरपूरची वारी, आषाढी वारी बंद पडेल. आणि इतकंच नाही तर दर महिन्याला येणारे वारकरी सुद्धा पंढरपुराकडे पाठ फिरवतील, असं त्याचं म्हणणं आलं. मग काय होता तो नको तो प्रकार, काय होता धक्कादायक प्रकार चंद्रभागेत सुरू होता त्या पुण्य दिवशी आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर चंद्रभागेत कोणता प्रकार सुरू होता, चंद्रभागाच्या काठावर त्या वारकऱ्यांनी नेमकं असं काय पाहिलं, त्याचा व्हिडिओ तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला, त्याला इतकं वाईट का वाटलं? चला तर ऐकूया त्या वारकरीची आणि चंद्रभागेत घडलेल्या त्या धक्कादायक प्रकारची घटना. आषाढी एकादशीच्या पंढरीच्या वाटेवर लाखो खूप पावलं विठ्ठलाच्या ओढीने चालत असतात, पण याच वारकरीत सहभागी झालेल्या एका खऱ्या वारकरीसाठी हा श्रद्धेचा प्रवास एका मोठ्या भ्रमनिरासास कारण ठरला. त्याचं म्हणणं होतं की ज्या नदीला लोक माता म्हणतात, ज्या स्नान केल्यानंतर पाप धुतले जातात अशी श्रद्धा बाळगतात, त्या नदीचं रूप पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की चंद्रभागेत त्यानं जो प्रकार पाहिला, नको त्या गोष्टी सुरू होत्या, धक्कादायक प्रकरण सुरू होतं आणि त्यावर त्याने व्हिडिओ काढला. त्या व्हिडिओमध्ये तो म्हणाला की विंचवाची पिल्लं, विंचवाची कथा तुम्हाला माहित आहे का? स्पष्टपणे म्हणतो की विंचवाची पिल्लं जन्माला आल्यानंतर तिलाच खाऊन टाकतात, तसंच माणसं चाललंय, असं चंद्रभागातल्या प्रकार पाहून तो म्हणला. ज्या विठ्ठलानं सृष्टीला जन्माला घातलं, आज जी माता आपली चंद्रभागा आहे, आज तीच आपली जननी आहे, तर तिला माणसं वरबडून खायला निघाले आहेत. त्यानं असं उदाहरण त्या व्हिडिओमध्ये दिले. मग तो काय म्हणतोय, याच्यात कोण दिसतोय, राजकारणी आहेत की वारकरी आहेत, कोण आहेत, कोण करत होतं चंद्रभागेत तो प्रकार, काय घडलं होतं प्रकरण? एका निष्ठावान वारकरी जो दर महिन्याला पंढरीची वाट धरायचा, आषाढीची ओढ लागलेली, त्याला स्वस्थ बसू देईना. देहाची पंढरी आणि विठ्ठलाचा आत्मा हा भाव मनात ठेवून त्याने गाडी काढली आणि पंढरीच्या वाटेला निघाला. प्रवासात ठिकठिकाणी वारकऱ्यासाठी सुरू असणारा सेवाभाव पाहून त्याचं मन भरून आलं. पण त्याला माहीत नव्हतं चंद्रभागेत तो दिवशी काय पाहणार आहे आणि त्याचा व्हिडिओ काढल्यानंतर तो प्रचंड व्हायरल होणार आहे. जाता जाता रस्त्याने त्याला एक ठिकाणी गाडी थांबवली. फराळ घेण्यासाठी तो वारकऱ्यांना मोफत फराळ वाटप सुरू होतं. त्याने दोन तास दोन घास खाल्ले आणि थोडीशी अवतीभोवती नजर फिरली आणि तिथेच त्याच्या काळजाचा ठोका चुकला. तिथेच त्याला एक अशी भयानक गोष्ट दिसली, असा एक प्रकार दिसला, तो दिसला तो तिथेच त्याचं मन सुन्न झालं. पण त्याला काय माहित होते की पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये अजून भयानक प्रकार पाहणार होता. त्याच्यामध्ये वारीच्या पावित्र्याला कलंक लावणारी ही पहिली झलक होती.
त्याची तळपायाची आग पहिल्यांदा तिच्या मस्तकात गेली, पण त्याने स्वतःला सावरलं. दोन तास कशी तरी पोटात ढकलले आणि तो गाडीत बसून पुढच्या वाटेला लागला. त्याला पंढरपूरला जायचं होतं. तो म्हणाला, पांडुरंगा, ही तरी फक्त सुरुवात आहे. अजून तर पंढरपुरात चंद्रभागाच्या काठावर काय पाहायचं बाकी आहे? कोणास ठाऊक निघाला होता. तिथे निघून गेल्यानंतर त्याचं मन अस्वस्थ होतं. त्याच्या डोक्यात एकच प्रश्न घोळत होता. असं घडणार होतं की चंद्रभागेच्या भागेमध्ये ज्यामुळे वारी कायमची बंद होईल की काय, या विचाराने त्याचं मन पोखरून निघत होतं. चंद्रभागाच्या तीरावरचे गल्लीचे गलिच्छ प्रकार त्याला दिसणार होते. त्याच्या कल्पनेने त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. त्याला माहीत नव्हतं त्याच्यासमोर काय प्रकार दिसणार होता. प्रवासात पुढे रस्त्याच्या कडेला त्याला एक मेंढराचा कळप दिसला. त्याला क्षणभर वाटलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं करत हा मुकी जनावरे पंढरीला निघाले आहेत. पण तो दिलासा क्षणिक होता. पंढरपूर जवळ येऊ लागलं तशी तशी माणसाची गर्दी अस्वस्थ दोन्ही ठिकाणी वाढू लागली. अखेर त्यांनी गाडी लावण्यासाठी एक जागा शोधली आणि आता गर्दी असल्यामुळे गाडी पार्किंग करायला जागा फारशी कमी होती, पण एका ठिकाणी एक मैदान उपलब्ध करून दिलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी गाडी पार्क केली. पण तिथे ज्याने जे पाहिलं ते दुसरं भयानक दृश्य होतं. हे पाहून त्याचा संताप अनावर झाला. ज्याला पार्किंग लॉट म्हणतात तिथं अक्षरशः मानवी विष्ठा केलेली होती. मानवी विष्ठा उघड्यावर पडली होती. दुर्गंधी इतकी होती तिथे एकही क्षण उभा राहणं मुश्किल होतं. त्या ठिकाणी मोठमोठ्या राजकीय नेते त्याचे पोस्टर झळकत होते. तो पाहून वारकरी स्वतःला स्वतःशीच म्हणाला, पोस्टरबाजीवर केलेल्या खर्चात चार शौचालय बांधले असती तर पंढरीच्या स्वच्छतेला हातभार लागला असता. आता ही होती फक्त एक झलक, कारण तो पुढे दर्शन घेण्यासाठी आधीच चंद्रभागेला जाणार होता आणि चंद्रभागेमध्ये तो धक्कादायक प्रकार, नको ते प्रकार त्या गोष्टी त्याला दिसणार होता. म्हणूनच तो कसाबसा नाकाला रुमाल बांधून लावला आणि दुर्गंधी त्याला सहन होत नव्हती, पण कसं तरी नाकावर रुमाल लावला आणि तिथून तो बाहेर पडला. पार्किंगची ही अवस्था पाहून त्याच्या मनात फारच चुकचुकली. जर शहराच्या प्रवेशद्वारावरच पार्किंग इतकी घाण असेल तर इतका प्रकार असेल तर पवित्र चंद्रभागेच्या तीरी काय परिस्थिती असेल. त्याला वाटले चंद्रभागेच्या तीरी याच्या जास्तच कचरा असेल, पण तिथेच वेगळाच प्रकार होता. त्याच्या मनात एकदा विचार डोकावला, पण तो डोकावला. तो म्हणाला, नाही, चंद्रभागेच्या तीरी पोहोचल्यावर आपल्याला काहीतरी चांगलं दिसेल, काहीतरी चांगलं वाटेल. म्हणून त्याचा मूड फ्रेश करण्यासाठी त्या बाजूला निघाला. पण त्याची त्याला कल्पना नव्हती तिथं काय दिसणार. तो हळूहळू चंद्रभागेच्या तीरी पोहोचला आणि त्याला तिथं पोहोचायचं होतं. मग हळूहळू तो रस्त्याला लागला. रस्त्याला लागल्यानंतर भली मोठी त्या रांग होती, वारकरीची गर्दी होती त्या ठिकाणी दिसली. त्या गर्दीमध्ये त्याला तिसरं भयानक दृश्य दिसलं. ते पाहून त्याचा संताप, अक्षरशः संतापाची आग त्याच्या मस्तकात गेली. ते त्यानं पाहिले काय होतं, या वारकऱ्यांनी केळी दिली आणि जाता त्याला ठिकाणी भाविक भक्त आहेत, त्या ठिकाणी गावातले लोक आहेत, त्यांच्याकडून केळी वाटप केली जाते. त्यानंतर त्यानं पाहिले की रस्त्याच्या मध्यभागी एक डिवायडर आहे आणि त्या डिवायडरवर एक दुबाजावर केळ्याच्या सालीचा खचपट होता. समोरून येणाऱ्या टाळ मृदंगाच्या गजरात त्याला क्षणभर शांत वाटलं आणि त्याची अस्वस्थता वाढली, कारण की वारकरी हातातच आपली केळी खाऊन दुबाजावर टाकत होती. आता हा एक संताप अनावर व्हायच्या मागेच होता, पण तो चंद्रभागेकडे निघाला. चंद्रभागेत दिसणार नको तो प्रकार पाहून त्याच्यात काय होणार होतं हे त्याला जाणून घेणं गरजेचं होतं. नदीच्या दिशेने जाताना पाऊलगणिक त्याचा तोच प्रश्न आधी घडत होता, गेला की काय चंद्रभागेमध्ये, कारण सुरुवातीलाच इतकं घाण गलिच्छ त्याला दिसलं होतं.
तीन ठिकाणी त्याची डोक्याची आग तर मस्तकात गेली होती. लोक दर्शनाच्या ओढीने धावत होते, पण त्याच वागणं अविचारी हातातला कचरा तिथे फेकणं, पाण्याच्या बाटल्या फेकणं रस्त्यावर, हे पाहून त्या ठिकाणी फार वाईट वाटत होतं. हळूहळू चंद्रभागेच्या काठीवर त्या ठिकाणी निघाला, पण त्याला काय माहीत चंद्रभागेच्या काठी काहीतरी भयानक नको त्या प्रकार दिसणार होता. अतिशय विचित्र गलीच प्रकार तो त्याची वाट पाहतोय काय, तो वारकरी स्वतःच्या मनाला समजवत होता. आपण विठ्ठलाच्या दर्शनाला आलो आहोत, लोकांच्या कर्माकडे लक्ष द्यायचं नाही. पण ज्या पंढरीसाठी त्या देव दिवसासाठी तळमळत होता त्याची दुर्दशा पाहून त्याचं मन कसं तर चलबिचल होत होतं. आणि चंद्रभागेच्या तीरावर पोहोचण्यापूर्वी त्याचे पाय जड झाले. वारीच्या पावित्र्याला कलंक लावणारी घटना ती पाहण्यासाठी तो फक्त आता काही पावलावरच अंतरावर होता. मग त्याने मोबाईल कॅमेरा काढला. आता तो वारकरी प्रत्येक मोबाईलमध्ये इथे क्षण कैद करत होता. शेवटचा क्षण कैद होणार होता तेव्हा लोक ते लाखो लोक बघणार होते. प्रचंड व्हायरल होता. नको तो प्रकार निदर्शनात येणार होता. अखेर तो वारकरी चंद्रभागेच्या पात्रात पोहोचला आणि त्याच्या डोळ्यासमोर माणसाचा महासागर होता. पण त्या सागरापेक्षा श्रद्धेपेक्षा घाण पसरली होती. जेवढी दुर्गंधी होती, भयंकर होती ती दुर्गंधी. ज्यांनी दृश्य पाहिले तो पाहून स्तंभित झाला. खाऊन वापरलं उरलेल्या चपात्या, भाकरी, शिळाभात सर्व काही वाळवंटात फेकून दिलं होतं. प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्यांचा डोंगर साचला होता. टावेल, रुमाल, जुने पडलेल्या टोप्या जे निरुपयोगी वाटलं ते तिथे टाकून दिलं होतं. लोक पुढे जात होते आणि गोमाता म्हणाले, आपण ज्याला आपण गोमाता म्हणतो म्हणूनच गायला सोडणारे लोक तीच प्लास्टिक खात असताना तिच्याकडे धमकूनही पाहत नव्हते. हे पाहून वारकरी आतून तुटला. त्याचे शब्द होते, नदीला माता म्हणून आपण ज्या नदीत स्नान केल्यावर तुमची पापं धुवून निघतात आणि त्याच नदीच्या पात्रात तुम्ही अशी घाण करू शकता, ही कसली श्रद्धा? केळ्याच्या सालीचे ढीगना ढीग उघड्यावर टाकलेले होते आणि त्याच्या घाणीत आंघोळ करणाऱ्या बायका, पुरुष कसलीच लाज उरली नव्हती. एका पाण्यात एक जण पुण्य मिळवण्यासाठी डुबकी मारत होते तर काही जण त्याच्या पाण्यात घाण करत होते. त्याच्यामध्ये श्रद्धा नव्हती का? निव्वळ ढोंगीपणा होता. नदीच्या पाण्यात लोकांनी वाहिलेले नारळ, ब्लाऊज पीस, कपडे हे सर्व घाण सोबत पुन्हा काठावर जमा झालेले. धक्कादायक म्हणजे तेच नारळ उचलून पुन्हा विकायला मांडत होते. हा श्रद्धेचा व्यापार पाहून तो वारकरी हातात हताश झाला आणि तो म्हणाला, या पापाला सरकार आणि किंवा प्रशासन जबाबदार नाही, तर त्याला फक्त आणि फक्त येणारे वारकरी जबाबदार. म्हणजे मोठ्या आवाजाने सांगतात की पंढरीला जाऊन आलो, अरे घाण करायला आला होता का? अशा विठुरायाच्या कधी असा देव कधीच पावणार नाही. हे सगळं पाहून तो तिथे मागे फिरला. त्याचं मन विटून गेलं आणि नामदेव पायरीपर्यंत तो पोहोचला. त्याची नजर फुलाने सजलेल्या विठ्ठल मंदिरावर पडली. क्षणभर त्याच्या डोळ्याचं पारणं फिटलं. त्याचा सगळा शीण नाहीसा झाला. पण त्याच्या मनात एकच विचार आला, देव तू इतका सुंदर, पण तुझ्या भक्ताने तुझा इतका बकाल करून ठेवलाय. त्याने हात जोडले, पण त्याचंच मागणं वेगळं होतं. त्याने विठुरायाला साकडं घातली की या लोकात मनात स्वच्छतेची आवड निर्माण कर. त्या क्षणी एक निश्चय केला म्हणून तो पुढे जाऊन बोलून दाखवला, जोपर्यंत हे असंच चालू राहील वारकऱ्यांना हा शेवटचा रामकृष्ण हरी, मी पुणे या घाणीत ढोंगीपणात सहभागी होण्यासाठी आषाढ आषाढी एकादशीला कधीच येणार नाही. एका खऱ्या वारकऱ्याची ही कहाणी विचार करायला भाग पडते. एक खरा वारकरी जेव्हा भक्त भावानी तर एका दर महिन्याला येतो, त्याला अशा प्रकारची घाण जेव्हा दिसते तर एक प्रकारचा गालिश प्रमाण दिसतो. त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये नक्कीच एक राग, एक द्वेष त्याच्या मनामध्ये उत्पन्न होतो आणि या रागाच्या भरात पंढरीला असं म्हणतो, नक्कीच पुढील वारीला येईल, पण तो अशा करूयात, आपण पर्यावरणाला जपलं पाहिजे, कचरा जो आहे तो व्यवस्थित ठिकाणी टाकला पाहिजे. वारकरीची ही कहाणी पाहून तुम्हाला काय वाटलं नक्कीच आपल्या कमेंटमधून. रामकृष्ण हरी. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या संभाजी पुरा युट्यूब चॅनल, त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद वारकरी मित्रांनो.